माध्यमातून जो विकास झाला ते पण मला सांगणं या ठिकाणी माझं कर्तव्य असं मला वाटतं. ज्या वेळेस शिंदे साहेब या ठिकाणी मंत्री झाले त्यावेळेस शिंदे साहेबाच्या डोक्यात एक विचार आला की आपल्या जामखेड शहराची जी पाईपलाईन आहे, आपल्या जामखेड शहराची पाईपलाईन झालेलं आपल्या जामखेडचा भुताडा तलाव एकोणीसशे बहात्तर साली झाला. त्याच्यानंतर जामखेड शहरात चौऱ्याहत्तर साली आपली जामखेड शहराची पाईपलाईन पूर्ण झाली. जामखेड शहराची पाईपलाईन पूर्ण झाल्याच्या नंतर प्रामुख्याने या ठिकाणी जामखेड शहरातील लोकांना, त्यावेळच्या लोकांना दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर पाणी चढायचं, तशी परिस्थिती तशी परिस्थिती साधारणतः नव्वद पंच्याण्णव सालापर्यंत होती. त्याच्यानंतर हळूहळू जामखेड शहराचा विस्तार झाला. विस्तार झाल्याच्या नंतर जामखेड शहरामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की जामखेड शहरात बऱ्याचशा लोकांना प्यायच्या पाण्याची अडचण यायला लागली.